नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यातील ऊसाची शेती करणाऱ्या शेतकऱ्याबरोबर चर्चा करत असताना मी असे पाहिले आहे की शेतकरी ऊस पडू नये अथवा लोळू नये यासाठी खूप प्रयत्न करताना पाहतोय. पण प्रत्यक्षात माझा अनुभव असा आहे की जर ऊस लोळला किंवा पडला तर एकरी उत्पादन जास्त निघते. कारण ऊस कोणता पडतो तर जो ऊस चांगला आलेला असतो अथवा ज्याची उंची जास्त असते असाच ऊस लोळताना किंवा पडताना दिसतो. यासाठी शेतकरी त्या ऊसाच्या बुडाला माती लावताना माती जास्त लागावी यासाठी प्रयत्न करतात. पण अशी जास्त माती लावल्याने ऊस तोडणी करताना येणारा अनुभव चांगला नसतो. त्या सरीत लागलेली माती उंच असल्यामुळे ट्रॅक्टर बाहेर काढताना अडचण निर्माण होते. मग कधी फसते तर कधी पलटी होऊन नुकसान होते. मग वाढीव खर्च होऊन JCB, tractor अधिकचे मागवावं लागते. त्यामुळे जास्त माती लावण्याच्या भानगडीत पडू नये असे माझे मत आहे. ऊस लोळला किंवा पडला म्हणजे नुकसान होत नाही तर उत्पादन वाढते. तर ते कसे ते पाहूया. ऊस पडला की वाढ कांडी सूर्यप्रकाश घेण्यासाठी जोमात वाढते. त्यामुळे 4-5 कांड्या ऊसवाढीचा फायदा होतो. या ऊस लोळण्यामुळे फक्त एकच नुकसान होते, ते म्हणजे उंदराचा त्रास. काही भागात डुकराचा सुद्धा त्रास होतो. त्यामुळे थोडेसे नुकसान होते, पण त्यापेक्षाही जास्त उत्पादन हे ऊस पडल्याने होते. हा माझा अनुभव आहे. पूर्वी बैलाने मशागत होती, ती आता ट्रॅक्टरने मशागत करता येते. त्यामुळे अधिकची माती लागते. जमीन लेवलच्या अर्धा फूट उंच माती लागली तरी पुरेशी असते. बरं, जास्त माती लावली म्हणजे ऊस पडत नाही असा अनुभव आहे का? तो वाढला आणि मातीत भरपूर ओलावा असला आणि वारे वाहू लागले की ऊस पडणारच आहे. मग तुम्ही माती कितीही लावा आणि माती जास्त लावली की पाणी देताना त्या साऱ्या ओल्या होत नाहीत हे वेगळंच. त्यामुळे शक्यतो ऊस तोडणीनंतर ड्रीपची नळी ही तुटलेल्या सरीवर टाकावी, म्हणजे जेथून ऊसाचा नवीन येणारा कोंब माती भुसभुशीत असल्यामुळे अगदी सहज बाहेर येतो. बरेच शेतकरी ऊस तुटल्यानंतरही ड्रीपच्या नळ्या दोन्ही सरीच्या मध्ये टाकतात, त्यामुळे फुटवा कमी येतो. त्यामुळे त्यांचे एकरी उत्पादनही घटते. एकरी 100 टन यशोगाथाच्या मागे न लागता एकरी 40 ते 50 टन जरी ऊस काढला तरी ऊस शेती खूप परवडते. त्यामुळे कमी खर्चात उत्पादन कसे वाढेल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. शास्त्रोक्त पद्धतीने शेती करणे अवघड आहे, फक्त अनुभवातूनच शिकून शेती करणे सोपे आहे हे ध्यानात घ्यायला हवे. धन्यवाद.